नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावरती काही जणांनी आरोप केले, याचा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी निषेध व्यक्त केला आहे. गल्लीमधील बाजार बुंदगे दिल्लीमधील तिकीट फायनल करणार का? त्यांची लायकी तरी आहे का? त्यांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावरती बोलू नये अशी टीका जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी संगमनेर इथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. यावेळी पुढे बोलताना ते म्हणालेत की बाजार बुंदग्यांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावरती बोलू नये या आरोप करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांची पक्षामधनं हकलपट्टी करण्यात आली आहे. तसेच या बाजार बुंदग्यांनी कार्यकर्त्यांनी जर इथून पुढे खासदार सदाशिव लोखंडे यांच्याविषयी अपशब्द काढला तर जशास तसे उत्तर दिले जाईल असा सज्जड दम देखील संपर्क प्रमुख दराडे यांनी दिलाय. याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि शिवसेना संघटक विठ्ठल घोरपडे, उपजिल्हा प्रमुख रणजित ढेरंगे, उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव, तसेच तालुका प्रमुख दक्षिण रमेश काळे, तालुका प्रमुख उत्तर राजेंद्र सोनवणे, जिल्हा प्रमुख युवासेना महेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख युवासेना विनोद सूर्यवंशी, शहर प्रमुख अकोले गणेश कानकाटे, शहर संघटक संगमनेर दिनेश फटांगरे, संचालक अगस्ती कारखाना कैलास शेळके, शहर संघटक अकोले बाळासाहेब धुमाळ, प्रसिद्धी प्रमुख संगमनेर सिद्धेश घुगे, मंजाबापू साळवे, सोमनाथ भालेराव आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वांना जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थाने आज आपल्याला तातडीनं इथं बोलवण्यात आलं आणि आमचे काही ठराविक पत्रकार बंधू आणि सर्व आमचे पदाधिकारी आज शिर्डी या ठिकाणी आपल्याला संवाद साधण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो. खऱ्या अर्थाने आपण बघताय की लोकसभेच्या निवडणुका काही तासामध्ये आचारसंहितेचं सावट आपल्यावरती येणार आहे आणि गेले एक वर्षापासून आम्ही खासदार लोखंडे साहेबांच्या ज्यावेळेस सरकार स्थापन झालं, खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये आमचा प्रवास जुना, परंतु सरकार स्थापन होत असताना खऱ्या अर्थाने कामाला गती आली, याचं सगळं श्रेय खासदार लोखंडे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांना खऱ्या अर्थाने जातं. आणि म्हणून हे सगळं चालत असताना गेली एक वर्षभर, खरं म्हणलं तर नव्याने ही सुरुवात, आणि एक वर्षभर आम्ही ह्या मतदारसंघामध्ये, शिर्डी लोकसभा मतदारसंघ असेल आणि अहमदनगरमध्ये असेल, काम करतोय. आणि हे काम करत असताना आतापर्यंत, कालपर्यंत, परवापर्यंत तर काय कुठे कुणी खासदार साहेबांविषयी बोललं नाही, परंतु मित्रांनो आपल्याला माहिती आहे, इलेक्शन आलं की जास्तीला प्रत्येकाला काहीतरी वेगळे स्वप्न पडलेले असतात आणि प्रत्येकाला एक भावना व्यक्त करण्याचा एक संधी मिळते. आणि थोडक्यात म्हणायचं तर ब्लॅकमेलिंगचा हा जो प्रकार असतो हा फक्त इलेक्शन मध्येच करू शकतो. अशा प्रकारचं एक पत्रकार परिषद शिर्डीमध्ये झाली आणि ह्या पत्रकार परिषद म्हणजे बोटावरती मोजण्या एवढी लोक ती होती, ते आमचे मित्रच आहेत, परंतु शेवटी हा संघटनेचा प्रश्न आला म्हणून आज बोलायची वेळ आली. या त्यांचा मित्रपणा किंवा त्यांचे आणि आमचे संबंध जरी चांगले असेल, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं इथे महायुती लढणार आहे, आजपर्यंत आम्ही आजही खासदार साहेब बोलले नाहीये की माझी उमेदवारी अजून डिक्लेअर झाली, परंतु त्यांचं स्टेटमेंट आपण जर ऐकलं तर ते सांगतात की महायुती जो उमेदवार देईल तो उमेदवाराचा आम्ही प्रचार करू, महायुतीचा जो उमेदवार असेल ते आम्ही काम करू. हे सर्व असताना कुणीतरी गल्लीतल्या माणसाने दिल्लीतलं तिकीट फायनल करण्याचा एवढा मोठा अधिकार आणि एवढी मोठी उंची गाठण्याचा काही काही काहीच त्याच्यात तथ्यच नाहीये. म्हणून आम्हाला ते फार वाईट वाटलं की दिल्लीतल्या माणसाचं तिकीट गल्लीतला माणूस फायनल करेल किंवा त्याचं कोणी ऐकेल का? बिलकुल ऐकणार नाही. मग यांनी ह्या ज्या बावड्या उठवल्या, सर्वसामान्य माणसांना ह्या ज्या बावड्या जातात याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथं उभा आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्यावरती बाई बोलायचंच नाहीये. एखाद्या गल्लीतला एखाद्या गल्लीतला पाचशे मतावाला नगरसेवकाला उभा राहणारा माणूस, एखादा श्रीरामपूरमध्ये कुठेतरी एखाद्या सर्वसामान्य किंवा ज्यांना काही आपण काय म्हणतो त्याला लायकी नसणारी लोक, एखाद्या तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार आणि कायम सातत्याने तीस वर्ष सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करणारे अशा नेतृत्वावर बोलण्याचा एक दोन तीन टक्के लोकांना जो सवय लागलेली आहे हा फक्त बावळटपणा म्हणलं तरी चालेल. यांनी अनेक वेळा, मी म्हणतो, जर पक्षामध्ये संघटनेमध्ये शिस्त नसेल, पक्षामध्ये शिस्तीचं पालन करून तुम्ही काम करणार नसेल, तुम्हाला डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचंय, तुम्हाला डायरेक्ट वेगवेगळ्या पद्धतीने तुमची कामं झाली पाहिजे, आणि ती पक्षाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल, प्रशासनाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल आणि ती कामं जर होणार नाही तर शंभर टक्के कामं ही काय प्रशासनात होत नसतात. मग लोखंडे साहेबांनी कामच केलं नाही. अरे सगळी कामं जर एकाच वेळेस होणार असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला पंचवार्षिक निवडणुका का घ्यायच्या आहे, आपल्याला कायम लोकप्रतिनिधी का ठेवायचा आहे? यांनी प्रशासन पण समजून घेतलं नाही, यांनी पक्षाची शिस्त सुद्धा समजून घेतली नाही, यांनी कुठल्याही प्रकारचा जनतेशी कुठल्याही टच नसताना आपल्याला फक्त लोखंडे साहेबांनी बाजूला बसून घेतलं पाहिजे, आपल्याला फक्त नेता म्हणलं पाहिजे आणि आपण नेता झालो की लोकांना आपण आपल्याला जसं पाहिजे तसं चिराडता येईल ह्या पद्धतीची काही लोक साहेबांच्या आजूबाजूला फिर फिरत होती. परंतु साहेब हा सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ आहे. तुम्ही कुणीही जा, आजही मी म्हणतो इथला कुठलाही पत्रकार बंधूंनी साहेबांना फोन करायचं, माझं असं असं काम आहे, ते डायरेक्ट त्यांच्या जे काम असेल, ज्या ज्या विभागाचे असेल त्याचा नंबर घेतील, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करतील, ते होणार असेल साहेब एखाद्या अधिकाऱ्याला सांगतील ते काम करून द्या, परंतु ते कधी म्हणणार नाही तू कोणत्या पक्षाचा आहे. म्हणून ह्या दोन चार बाजार बुंग्यांनी लक्षात घ्यायचंय की तुम्ही दोन चार जण म्हणजे शिवसेना नव्हे आणि खासदार खासदार म्हणून ज्या ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जी प्रतिमा कमवली आहे, त्यांनी पक्ष म्हणून विचार नाही केला, त्यांनी जनता म्हणून विचार केलेला आहे. आणि ह्या शिर्डी लोकसभामध्ये कोण काँग्रेसचा आहे, कोण राष्ट्रवादीचा आहे, कोण बीजेपीचा आहे, कोण शिवसेनेचा आहे, हा अजिबातही विचार न करता आपल्या मतदारसंघातील सगळ्या सगळी जनता ही आपली आहे. आपण पक्ष संघटना नंतर, परंतु आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून आपण निवडून आलोय आणि त्यांची कामं करणे आणि त्यांची कामांना आपल्याला निरसन करणे आणि त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जे जे शक्य असेल, एक सर्वसामान्य कुटुंबामधला माणूस, त्यांचा तुम्ही जीवनपट बघा, फार पुढे साखर सम्राटाच्या घरामध्ये जन्माला आलेला माणूस नाही तो, कुठेतरी भाजी विक्रेत्याच्या कुटुंबामध्ये त्यांनी जन्म घेतला आणि बघता बघता संघर्षामधून एक लढाऊ वृत्तीने आज त्यांचा जीवन प्रवास हा इथपर्यंत आला. आज ते ज्या राजकीय जीवनामध्ये खूप समाधानी आहे. ज्या जे कोणी बाजार बुंगे ज्यांचा काही उद्देश साध्य झाला नाही, जे काही कोणाला त्यांना घरंदारी कोणी कोणाला आणतात ते तुम्ही बघितलं असेल, जी काय पाच दहा लोक असेल त्यांना मला तुम्ही बघले पाचशे लोक जमा करा, तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पाचशे लोक जमा करून बघा, सर्वसामान्य माणसामध्ये ती ज्या पद्धतीने बोलताय, त्यांचं जे बोलणं आहे, त्यांचं जे वागणं आहे, त्यांची जी प्रतिमा आहे, त्यांचं जे सगळ्या बाबीत चारित्र्य आहे. त्यांच्या चारित्र्यावर जर बोलायला गेलं तर एक एकाची पोलखोल करू शकतो आपण, परंतु आपल्याला बोलायचं नाहीये त्या विषयावरती. परंतु त्या पद्धतीने त्यांनी बोललं की आम्हाला उमेदवार बदलून द्यायचा आहे, जसे काही सरपंचाची निवडणूक आहे का काय, आणि हे कोण ठरवणार आहे? एका नगरपालिकेमध्ये पाचशे मतं घेणारे माणसांनी असं बोलायचं? त्यांच्या महिले त्यांच्या मिसेसनी जी
आजच्या बैठकीचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की लोकसभा निवडणूक काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मतदारसंघामध्ये काही उलटसुलट चर्चा होत असतात. शेवटी हे राजकारण आहे आणि त्यातच आमच्या तथाकथित काही पदाधिकाऱ्यांनी दोन तीन दिवसापूर्वी शिर्डी येथे पत्रकार परिषद घेऊन सन्माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्यावरती आणि पक्षावरती बिनबुडाचे आरोप केले आणि त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. निवडणूक डोळ्यासमोर झाली आलेली आहे. भाजपने महाराष्ट्र राज्यातील पहिली यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. शिवसेना पक्षाची यादी देखील आज किंवा उद्या आपल्याला या ठिकाणी जाहीर झालेली दिसेल आणि त्यामध्ये शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सदाशिवराव लोखंडे साहेब हेच असतील हे मी तुम्हाला या निमित्ताने शाश्वती देतो. सदाशिव लोखंडे साहेबांनी मागच्या दहा वर्षात दोन हजार चौदा पासून आजपर्यंत या परिसरात, या भागात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामे केले, पण कुठल्याही प्रकारचे घराणेशाही, कुठल्याही प्रकारचे संस्थानशाही, साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था त्यांच्या पाठीमागे नसताना केवळ त्यांना जाहिरात करणं थोडंसं त्या बाबतीत शिवसेना पक्ष असो किंवा साहेब असो थोडेसे कमी पडले. पण शिवसेना पक्षाचं एक चांगलं संघटन असल्यामुळं आणि तुमच्यासारख्या पत्रकारांची चांगली भक्कम साथ असल्यामुळं आपण नेहमी जनतेपर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा जाहिरातीच्या बाबतीत चांगला प्रयत्न आपण केलेला आहे. संगमनेर मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाचा जो निळवंडे प्रश्न आहे, ज्याच्यात एकशे ऐंशी गावांपैकी ऐंशी गाव आपल्या संगमनेर तालुक्यातील, तो प्रश्न आपल्या सर्वांना माहित आहे की केवळ आणि केवळ या दहा वर्षात तो मार्गी लागला आहे. रखडलेल्या प्रकल्पाला गती देणारे खासदार, ज्यांना आम्ही आदराने जलदूत म्हणतो, असे हे सदाशिव लोखंडे साहेबांनी हा प्रकल्प पूर्ण केला आहे. त्याचं कालव्याद्वारे पाणी पण आलं आहे. दोन अडीच महिन्यापूर्वी दिवाळीच्या भरसत भर दिवाळीमध्ये अचानक पाऊस न पडल्यामुळे दुष्काळ पडलेला असताना तब्बल अडीच टीएमसी पाणी आमच्या तळेगाव पासून त्या दुष्काळी भागाला देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब माननीय मुख्यमंत्री आणि सदाशिव लोखंडे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. निळवंड्याचं जे उर्वरित काम आहे चाऱ्यांचं, ते देखील मार्गी लावण्याचं काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी तेराशे कोटी रुपयाचा तब्बल निधी त्या कामासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे निळवंड्या प्रश्नामध्ये कुठल्याही प्रकारचा निधीचा तुटवडा या ठिकाणी. संगमनेर तालुक्यातील अनेक मोठमोठे रस्ते असो, आज प्रधानमंत्री ग्राम सडक योजना तर संगमनेरच्या उत्तर भागातला अश्वनाथ महाराज चिंचोली नांदपासून संगमनेर येणाऱ्या पर्यंतचा रोड असो, गावागावातील अनेक रोड असो, सोलर लाईट असो, असे पहिले खासदार आहे ज्यांनी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला कम्प्युटर दिलेला आहे. अनेक डिजिटल नोटबुक या ठिकाणी प्रत्येक शाळेला देण्याचा खासदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. सोलर लाईट असो, स्मशानभूमीचं सुशोभीकरण असो, शहरात देखील शहरातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे म्हाळुंगीचा प्रश्न. त्या म्हाळुंगीच्या पुलासाठी साडेचार कोटी रुपयांचा निधी कुणी आणला हे संगमनेरच्या जनतेला माहित आहे. त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये अडीच कोटी रुपयांचा सुशोभीकरणासाठीचा निधी असा एकूण तब्बल सात कोटी रुपयांचा निधी विशेष बाब म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून खासदार साहेबांनी हे करून आणलेला आहे. सांगायची गोष्ट म्हणजे हे जसं संगमनेर विधानसभेचे चित्र आहे, तसंच संपूर्ण शिर्डी लोकसभे मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे इथून मागच्या खासदारांच्या बाबतीत काय गोष्ट होत होती आपल्याला माहित आहे. सभा मंडपच्या पुढे कुणीच जात नव्हतं, पण सभा मंडप सोडून पण विकास असतो. एक दूरदृष्टी नेतृत्व आपल्या शिर्डी लोकसभेला लाभलं आणि त्यातून विकासाचे अनेक असे कामं झाले. भविष्य काळात देखील निळवंड्याचा उरलेला प्रकल्प असो, भोजापूर प्रकल्प जो आपल्या संगमनेर तालुक्याचा अत्यंत महत्वाचा वीस गावांचा प्रश्न, पाणी प्रश्नाचा प्रश्न आहे, त्याचं पुनर्निर्माण असो, नंतर घाटमाथ्याचं वाहून जाणार एकशे पंधरा टीएमसी पाणी असो, तळेगाव या ठिकाणी five star M I D C असो, शिर्डी येथे I T park आणि श्रीरामपूर येथे जी महा शेती महामंडळाची जागा आहे त्या जागेमध्ये इस्रायलच्या धर्तीवर मॉडर्न आणि फायदेशीर शेती ही भारतामध्ये मॉडर्न शेती म्हणून संबोधली जाईल अशी शेती विकसित करण्याचं धोरण खासदार साहेबांनी आखलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार चोवीस चे महायुतीचे उमेदवार हे खासदार सदाशिव लोखंडे साहेब हेच असणार आहे. केवळ उमेदवार असून हे नाही तर दोन हजार चोवीस ला या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे पुन्हा एकदा खासदार सुद्धा सदाशिव लोखंडे साहेब हेच असतील आणि विजयाची हॅट्रिक या ठिकाणी झालेली असेल. आता ज्या तथाकथित पदाधिकाऱ्यांनी काही आरोप करण्याचा प्रयत्न केला त्याच्या बाबतीत बोलायचं झालं म्हटलं तर आम्ही मागील दोन वर्षापासून ज्या नंतर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि महाराष्ट्रात सत्ता पालट करून ते विराज मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले, त्या दिवसापासून आम्ही शिवसेनेत, अगोदरच्या शिवसेनेत होतो आणि त्या पहिल्या दिवसापासून त्या या नवीन शिवसेनेत आहोत, खासदार साहेबांसोबत आहोत, मुख्यमंत्र्यांसोबत आहोत. ज्या पदाधिकाऱ्यांनी शिर्डी येथे आरोप केले ते पदाधिकारी आम्हाला दोन वर्षात कुठेही दिसले नाही. किंबहुना आमचे जे निरीक्षक येतात, आमचे जे सचिव येतात मुंबईवरनं, वेळोवेळी महिन्यातनं दोन महिन्यांना बैठका होत्या, त्या कुठल्याही बैठकीला हे महाशय हजर नसतात. आणि ज्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख म्हणून स्वतःला म्हणून घेतात त्यांना आपल्याकडे उत्तर आहे की आम्ही दीड वर्षापूर्वी आदरणीय विमलताई पुंडे या कोपरगाव येथील रहिवासी असून त्यांच्याकडे तीन तालुक्यांची जबाबदारी आहे. तसेच आपल्या संगमनेर तालुक्यातील मालदड येथील आमच्या सहकारी भगिनी त्या आता थोड्याच वेळात या ठिकाणी कावेरीताई नवले आहेत आणि त्या अकोले, संगमनेर आणि राहता या तीन तालुक्याची जबाबदारी महिला जिल्हा प्रमुख म्हणून पार पाडत आहे आणि ते आता दीड महिना दीड वर्षापासून त्या पार पाडत आहे. त्यामुळे अशा तथाकथित जे ज्यांनी आरोप केले त्या सर्व आरोपांचं शिवसेना पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी खंडन करतो. त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही. एक साधा सरळ आणि एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून सदाशिव लोखंडे साहेब हे खासदारकीच्या नावारूपाने या मतदारसंघात उदयास आलेले आहेत. आणि अशा चांगल्या माणसांवरती आरोप करायचं, बदनाम करायचं तर कारस्थान कुणाच्या तरी पाकिटं घेऊन ही मंडळी करत आहे, असा आमचा शिवसेना म्हणून आरोप आहे. कुठलाही पक्ष म्हणजे एक कुटुंबासारखं असतं, त्या कुटुंबात मतभेद असतात आणि या शिवसेना पक्षातही थोडेफार मतभेद असतात, पण खासदार साहेब असो, आमचे पक्ष सचिव असो, आमचे जिल्हा प्रमुख असो, जिल्हा संपर्क प्रमुख असो, ही सर्व ज्येष्ठ मंडळी त्या व्यक्तींबरोबर नेहमी संवाद साधत असते. कुणाची नाराजी झाली ती नाराजी काढण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यामुळे माझ्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करेल की शिवसेना पक्षात कुठलीही गटबाजी नसून सर्व व्यवस्थित चालू आहे आणि येणाऱ्या लोकसभेला आम्ही पूर्णपणे व्यवस्थितपणे सक्षमपणे सामोरे जाणार असून खासदार सदाशिव लोखंडेंना पूर्ण बहुमताने विजयी करण्यासाठी आम्ही शंभर टक्के सर्वजण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
इथे जमलेल्या माझ्या मित्र मित्र पत्रकार बंधूंनो, तुम्हाला सस्नेह जय महाराष्ट्र. आपणास माहीतच असेल की एक चार पाच दिवसांपूर्वी जिल्ह्यातील शिर्डी येथील आपल्या शिर्डी येथे काही अनधिकृत पदाधिकारी लोकांनी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांविषयी चुकीची अशी माहिती दिली. खरं तर आम्ही साहेबांसोबत गेल्या अनेक दहा वर्षापासून काम करतो. आम्ही ज्या लोकांनी स्टेटमेंट दिले पूर्वी, आम्ही ते स्टेटमेंट नंतर वाचलं, ते अधिकृत असे पदाधिकारी नाहीच. आणि राहिली दुसरी गोष्ट, साहेबांनी काय केलं, साहेबांनी काय केलं हे संपूर्ण जनतेला माहिती आहे. साहेबांनी रखडलेला निळवंडेचा प्रकल्प मार्गी लावला आणि भूमिपुत्र शेतकरी आदिवासी बांधवांनाही न्याय दिला त्यांनी. हे बरोबर आहे की साहेब शांत आहेत आणि साहेब मार्केटिंग करत नाही, त्यांची शिक्षण संस्था नाही. एकमेव दक्षिण आणि आपले उत्तर लोकसभेत एकमेव शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहेत. त्यांचा स्वभाव अतिशय शांत आहे, परंतु ते शांत आहेत याचा अर्थ असा होत नाही की त्यांच्या मागे आम्ही पण शांत राहू. इथून पुढे कोणत्याही पदाधिकारी अनधिकृत अनधिकृत पदाधिकाऱ्यांनी साहेबांविषयी शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला तर संगमनेर काय जिल्ह्यातील युवा सेना शिवसेना त्यांना वेगळ्या पद्धतीने आम्ही हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत. आम्ही रस्त्यात जिथे दिसेल तिथे तुडू आणि चुकीची माहिती पसरू नये. साहेबांविषयी बोलण्यासारखं भरपूर आहे. अवकाळी पाऊस झाला त्यावेळेस साहेब स्वतः बांध स्वतः बांधावर होते, जागेवरती तहसीलदार होते, प्रांत होते. प्रभावी त्यांनी कलेक्टर साहेबांना ते फोन लावून जागेवरती त्याचा डीबीटी देण्यास सुद्धा दिलेले आहे. भरपूर शेतकऱ्यांना त्यांनी जागेवरती त्याचा मोबदलाही मिळवून दिलेला आहे. साहेब शांत आहेत, परंतु ते कार्यसम्राटी आहेत आणि ते काम करतात. आता इथून पुढे आम्ही त्यांना, त्यांची उंची एवढी मोठी नाही की समोरच्यांनी पत्रकार परिषद घेऊन साहेबांविषयी विरोधात बोलावं. आम्ही पण इथून पुढे पत्रकार परिषद घेणार नाही. युवा सेना शिवसेना त्यांना त्यांना जी भाषा समजेल त्या भाषेत आम्ही त्यांना नक्कीच उत्तर देऊ आणि इथून पुढे आम्ही साहेबांविषयी कोणती बदनामी खपवून घेणार नाही. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे पत्रकार परिषद घेण्याचं कारण, काल परवाकडे एका बाजार हुंग्याने काल पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्या गाडीत आतापर्यंत दोन माणसं सुद्धा नाही आले आणि त्यांनी दहा माणसं जमा केले. ते माणसं विकत आणले का काय त्याची पहिली खात्री करावं लागेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही निस्वार्थीपणाने काम करतोय. आम्ही काही पैसे पक्षाचे हेवे दावे करून आणि स्वार्थासाठी काम करत नाही. जे स्वार्थासाठी काम करत असेल त्याला हे नाही दिलं ते नाही दिलं, त्याच्यामुळे ते नाराज होऊन काही गोष्टी त्यांनी केलं असेल. पण त्यांना एवढंच सांगतो, जर इथून पुढं खासदार साहेबाबद्दल जर वाईट वक्तव्य केलं तर तुला शिवसेना स्टाईलने धडा दाखवेल. आणि दुसरी गोष्ट, कर कर्जत जामखेडमध्ये साहेब तीन टर्म आमदार होते. कर्जत जामखेडला कुकडी धरणाचं पाणी कर्जत जामखेड मतदारसंघात नेण्याचं फक्त काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनीच केलं. दुसरी गोष्ट अशी, पंचावन्न वर्ष वर्षापूर्वी रखडलेलं काम निळवंडेचं खासदार साहेबांनी जलदिंडी काढून त्या टायमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्या टायमाला त्यांनी जलदिंडी काढून तिथं मान्यता घेतली, रखडलेलं काम पूर्ण केलं. डावा कालवा उजवा कालवा, आज पंचावन्न वर्षापूर्वी जे पाण्याचे टँकर जाते तिथं पाणी पाणीमय केलं गाव, टँकर मुक्त गाव झालं, पाणीमय केलं. आणि दुसरी गोष्ट अशी, त्यांना कोणतीही पत्रकार परिषद घेण्याचा कोणतेही त्याला अधिकार नाही. लोकशाही मार्गाने तो घेऊ शकतो, पण चार दोन गळ्यात लोकांच्या गळ्यात शिवसेनेचे मफलर घालून तो जर पत्रकार परिषद घेतला असला त्याचं काही कारण नाही. त्याचं त्याची पहिले त्यांनी त्याची पातळी बघावा, मग त्यांनी पत्र पत्रकार परिषद घ्यावा. आणि खासदार साहेबांना तिकीट देऊ नका हे त्याचा कोणताही नैतिकता नाही. त्यांनी या शब्द विषय बोलू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature agro resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature agro resort, a touch of nature.